पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करून बलशाली भारत उभा करण्यासाठी महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना शाहूवाडीतून मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या, असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी केलं. शाहूवाडी तालुक्यातील पिशवी आणि बांबवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रचार दौऱ्यात ते बोलत होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी बांबवडे आणि पिशवी जिल्हा परिषद मतदारसंघात प्रचार दौरा काढण्यात आला. त्याचा शुभारंभ आमदार विनय कोरे, उमेदवार धैर्यशील माने यांच्या हस्ते भाडळे गावातून करण्यात आला. शाहूवाडी panhala तालुक्यातील तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आणि एम I D सीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जनतेनं मला निवडून द्यावं, असं आवाहन महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी केलं. यावेळी भाडळे, खुटाळवाडी, सुपात्रे, सावर्डे बुद्रुक, परखंदळे, शित्तूरतर्फ मलकापूर, साळशी, पिशवी, गोगवे, बजागेवाडी या गावात प्रचार दौरा पार पडला. या दौऱ्यात आमदार विनय कोरे, खासदार धैर्यशील माने, गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, माजी उपसभापती महादेव पाटील, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष रंगराव खोपडे, सेनेचे तालुका अध्यक्ष विजयसिंह देसाई, भाजपचे तालुका अध्यक्ष पांडुरंग वगरे, विष्णू यादव, सुरेश नारकर, सरपंच मानसिंग पाटील, उपसरपंच स्वप्नील घोडे पाटील, रामभाऊ बजागे यांच्यासह शिवसेना जनसुराज्य पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.